कृष्ण हरी. आज शिवशक्ती या आपल्या गणेश मंडळाच्या मार्फत गुरुमाऊली भजनी मंडळाला आपण इथे आपल्या शिवाजीनगर एरियामध्ये असणाऱ्या आपल्या भजनामध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे. या असणाऱ्या गुरुमाऊली, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु विने देव दुजा नाही ऐसा. आणि हेच गुरुचं काम तुम्ही सर्व भजनी मंडळातली असणाऱ्या सर्वाच्या सर्वांनी खूप उत्कृष्टपणे केलेलं आहे. आमच्या सर्व मंडळाला खूप मोठी अशी प्रेरणा, तुम्ही एक ऊर्जा देण्याचं काम आज इथं केलेलं आहे. माऊली या शब्दातच खऱ्या अर्थाने मी म्हणेन, मा म्हणजे मानवता, उ म्हणजे ऊर्जस्विता आणि ली म्हणजे लीनता. जिथं लीन व्हायला शिकवते ती म्हणजे माऊली असते. आणि हीच लीनता आज आम्ही तुमच्या सर्व असणाऱ्या गुरुमाऊली भजनी मंडळाच्या कडून नक्कीच आम्ही या गणेशोत्सवाच्या निमित्तानं आमच्या सर्वांच्या मध्ये आत्मसात करू. आणि ह्या गणेश उत्सव हा फक्त उत्सव, नाच, गाणी याही व्यतिरिक्त जीवनामध्ये चैतन्य तर निर्माण करतोच करतो, पण भक्तीतून एक शक्ती निर्माण करण्यासाठी ह्या शिवशक्ती या मंडळानं आजचा केलेला उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. मी या मंडळाचे अध्यक्ष निषाद याचंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून त्याचा उल्लेख करते. या गुरुमाऊली भजनी मंडळामध्ये अत्यंत उत्कृष्ट अशी तुम्ही गाणी जी घेतली त्याच्यामध्ये श्रेय अशोक ढेरे यांचं आहे, विक्रम जमदाडे आहेत, त्यानंतर सर्व ढेरे कुटुंबीय आहेत. मी यांचं नाव जरी नाही घेतलं, शिवाजी पाटील, या सर्वांचं एक जमाल म्हाबरी, किशोर सुतार आणि एक छोटी माऊली सुद्धा आपणामध्ये उपस्थित होते. तर तुम्ही एक खूप ज्ञानदानाचं एक धागा जोडण्याचं एक अत्यंत असं मोठं आत्मिक ज्ञानाचं काम करीत आहात. तुमच्या कार्यास आमच्या या शिवशक्ती मंडळाकडून आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो. भावी जीवनामध्ये तुमच्या गुरुमाऊली या असणाऱ्या भजनी मंडळाकडून असंच अविरतपणे कार्य होत राहो आणि समाजात आत्मिक ज्ञान असंच ऊर्जित व्हावं, हेच मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी अभीष्ट चिंतन व्यक्त करीते. या मंडळात आमच्या ज्या सर्वच्या सर्व असणाऱ्या माऊली आहेत, माता भगिनी आहेत, गेले 2-3 दिवस आपण सर्वांनी आनंद तर घेतलेलाच आहे, पण त्याही व्यतिरिक्त एक ज्ञान घेण्याचा हा आज ज्ञानयोग जो आहे तो ह्या गुरुमाऊलींनी आपणासमध्ये आणलेला आहे. असाच हा ज्ञानपर्व या गणेशोत्सवाच्या निमित्तानं दिवसेंदिवस तेवत राहावो, हेच मी अभिष्ट चिंतन व्यक्त करून सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करून इथे थांबते. धन्यवाद.